Good morning friends, I am Santosh Pandhare, your business coach, life coach and pharma trainer. आज थोडा गंभीर आहे. वेगवेगळ्या कंपन्याबरोबर काम करताना एक गोष्ट लक्षात आली की तुमची कंपनी इतर कंपनीपेक्षा हटके बनू शकत नाही. हे काही कंपन्यांमध्ये मला जाणवून आलं, त्यासाठी हा खास व्हिडिओ लक्षात घ्या. नक्कीच तुमची कंपनी हटके आहे का? जर हटके असेल तर यातील काही पॉईंट तुमच्यामध्ये बरोबर नक्कीच मॅच करतील, परंतु हटके जर नसेल तर ह्या व्हिडिओकडे बघा, तुम्हाला नक्कीच यातले काही 4-5 पॉईंट तुम्हाला उपयोग येतील. सर्व काही 16 पॉईंट आहेत. या 16 पॉईंटपैकी जर फोकस केला तुम्ही तर तुम्हाला यातील काही 4-5 पॉईंट तुमच्या कंपनीसाठी उपयोगी येतील. पहिला विषय, तुमच्या कंपनीचा DNA काय? तुमच्या कंपनीचा DNA काय? तुमची कंपनी जर लक्षात घ्या की तुम्ही आणि आम्ही जसं जसं वेगवेगळे आहे, सेम त्या पद्धतीनं कंपनी प्रत्येकाची वेगळी आहे. कुठलीही कंपनी एकसारख्या पद्धतीने कधीच काम करत नाही. मग नक्की तुमची कंपनी कोणत्या पद्धतीने काम करते हा DNA आहे. लक्षात घ्या, तुमच्या कंपनीमध्ये नक्की शोधलं काय जातं, तुमची कंपनी का ओळखली जाते, कोणत्या कारणासाठी ओळखली जाते, याचा रिझन काय? तर ही जर गोष्ट तुम्ही जर बारकाईने बघितली तर तुमच्या कंपनीचा DNAच नाही साहेब. DNA हा फार महत्त्वाचा पार्ट लक्षात घ्या. तुमच्या कंपनीचा DNA काय? दुसरा पार्ट लक्षात घ्या, एक तुमच्या कंपनीचा एम, व्हिजन आणि मिशन आणि व्हॅल्यूज ह्या मेन्शन आहेत का? तुम्ही म्हणताल की सर हे फार किरकोळ विषय आहे, हे काय एम, व्हिजन, मिशन घ्यायची काही गरज नाही आहे. साहेब नक्कीच तुम्हाला असं वाटतं की तुमची गरज नसेल, पर एक भ्रम आहे तुमच्या लक्षात घ्या, तुम्ही दिशाहीन बनताय. तुमची ओनर ॲज अ ओनर लक्षात घ्या, हे कंपनी ओनरचा विषय आहे, तर ह्याच्यासाठी ओनर हे पूर्णपणे दिशाहीन बनतायत जर तुमच्याकडे हा प्रकार कुठलाही नसेल तर. आता विषय तो थोडंसं ब्रीफली जाऊया, थोडा व्हिडिओ मोठा होतोय, परंतु ह्यामध्ये जर तुम्ही एम, व्हिजन, मिशन जर नाही घेतलं तर लक्षात घ्या कोणत्याही प्रकारचं कामकाज होत नाही कंपनीमध्ये. मग नक्की म्हणता सर आम्ही एम घेतलेला आहे सर, 1 करोड 2 करोड 5 करोडचा आम्ही ध्येय घेतलं होतं, परंतु आमच्या कंपनीमध्ये तो प्रकार काही घडला नाही, आमचा सेल वाढला नाही, आमच्या MR team कामच करत नाही आहे, त्यामुळे आमचा सेल वाढत नाही आणि आमची कंपनी त्या पद्धतीने ग्रोथ होत नाही, आणि त्यामुळे आम्हाला एम घ्यायची पण गरज वाटत नाही, का तर घेऊन घेऊन आम्ही दमून गेलो, आता आमची इच्छाच राहिली नाही. असे काही वेगवेगळे पॉईंट असतील प्रत्येक ओनर लोकांचे, परंतु या गोष्टीवर जर बारकाईने फोकस केला की तुमचं एम पूर्ण करण्यासाठी तुम्ही नक्की कोणत्या पद्धतीने गेला आहात, सिस्टीम काय, तुम्ही फक्त दरवर्षी काम करताना फक्त समस्येवर फोकस करताय, दर दिवशी दरवर्षी फक्त समस्येवर फोकस करताय की हा ह्या मला मी काय करू, ह्या टीमला मी काय करू, ह्या प्रोडक्टला काय करू, तुम्ही समस्येवर फोकस करताय साहेब. तुम्ही एमवर कुठे तुमचा फोकस आहे नाही आहे, लक्षात घ्या. जर तुमचा एमवर फोकस असता तर तुम्ही आज ही अवस्था तुमची झाली नसती. लक्षात घ्या, तुमचं 80% ध्येय पूर्ण होतं जर तुम्ही एम घेतला असेल तर, लिखाण स्वरूपात असेल तर सरासरी तुमच्याकडे एक ध्येय पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे कमीत कमी 99 ध्येय तयार असली पाहिजेत. एक ध्येय पूर्ण करण्यासाठी या कारणासाठी काही मदत लागली तर नक्कीच संपर्क साधा. एम हा विषय महत्त्वाचा आहे. दुसरा विषय तो व्हिजन. व्हिजन हे 5 वर्षासाठी असतं, एम हे 1 वर्षासाठी असतं आणि मिशन हे आयुष्यभरासाठी असतं. नक्कीच तुमची कंपनी आयुष्यभर चालण्यासाठी तुमच्याकडे मिशन काय आहे आणि व्हॅल्यूज ह्या कंपनीसाठी असतात. ह्या ज्या गोष्टी सगळ्या आहेत ह्या तुम्हाला दिशाहीन होऊ देत नाहीत.
मेन विषय तो आहे, लक्षात घ्या. जसं की तुम्ही आमची वेबसाईट चेक करा सर, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की आमचं एम, व्हिजन, मिशन काय आहे, व्हॅल्यूज काय आहेत, DNA काय आहे. थोडंसं बारकाईने चेक करा किंवा काही कंपनी तुम्ही चेक करून बघा सर, आहे त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी. तर ह्या गोष्टी थोडासा फोकस करा, ह्या लिखाण स्वरूपात असू शकतात. दुसरी गोष्ट, ह्या गोष्टी तुम्हाला फार मोठे उपयोगी, वैयक्तिक ओनरला वाटतं की ह्या फार मोठे उपयोगी येत नाहीत, परंतु तुमच्या कंपनीची ओळख खरी इथनं स्टार्ट होते. तुम्हाला इथं चेक केलं जातं बाय वेबसाईटला म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टीमध्ये तुम्हाला इथं चेक केलं जातं. तुमची कंपनी इथं ओळखली जाते. वेबसाईट असू द्या किंवा तुम्ही जेव्हा काही प्रचार करता, तुमच्या एखाद्या MR तुम्हाला ॲडमध्ये पाहिजे असेल, तुम्ही लिहा ना तुमचं एम काय असेल ते, तुमचं गोल काय. प्रत्येक कंपनी लिहिते की बाबा माझा हा ब्रँड प्रोडक्ट आहे, माझा हा ब्रँड प्रोडक्ट एवढ्या एवढ्या किमतीचा आहे, खाली MR या तुम्ही जॉईन व्हा, लिहा ना सर. हे गरजेचा विषय आहे सर. तुमचं एम काय, व्हिजन काय, तुम्ही लिहिलं गेलं पाहिजे. हे प्रत्येक गोष्टीतून झळकलं पाहिजे. ही काळाची गरज आहे साहेब, हे करावं लागेल तुम्हाला. That is the marketing. दुसरं मार्केटिंग म्हणजे काय, दुसरं काय सर? कमीत कमी खर्चामध्ये सर्वात जास्त इन्कम कमवणे, याला म्हणतात मार्केटिंग सर. पहिला विषय तो झाला. दुसरा विषय लक्षात घ्या, येतो लक्षात घ्या, हा फार महत्त्वाचा विषय कंपनीसाठी. क्लास हा फार विषय आहे, CLASS class. बरं, हे कोणासाठी? तर योग्य टीम निवडण्यासाठी किंवा टीमला मार्गदर्शन करण्यासाठी कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. तुमच्या कंपनीमध्ये तुमचा क्लास काय आहे, तुम्ही नक्की कशा पद्धतीने कामकाज करता, हे फार इम्पॉर्टंट आहे. पहिला विषय केअरिंग. कोणाचं नक्की तुम्ही केअरिंग करता? तुम्ही म्हणता सर केअरिंग आम्ही आमच्या टीमचं करतो. टीम हा नंतरचा पार्ट आहे, त्याच्या आधी पार्ट आहे तुमचा कस्टमर. तुमचा कस्टमर नक्की कोण आहे, काय आहे, जोपर्यंत तुम्ही शोधत नाही तोपर्यंत तुम्हाला केअरिंग नाही करता येत. तुम्ही म्हणता डॉक्टर हे आमचा मेन कस्टमर आहे, अरे सगळे डॉक्टर तुमचे होऊ शकत नाहीत. आज जर कमीत कमी आपण पुण्यामधला थोडा हिशोब काढला, पुणे उदाहरणासाठी देतो लक्षात घ्या, कमीत कमी 76,000 डॉक्टर आहेत. तुम्ही 76,000 डॉक्टरांचा एक तुम्ही केअरिंग करू शकता? कदापि नाही, करू शकत नाही साहेब. ह्या ठिकाणी भले मोठ्या मोठ्या कंपन्या 4-5 जरी एकत्र आले ना, तरी त्यांनी ठरवलं केअरिंग करायचं, तरी त्यांच्या शक्य नाही. आपण तर फार छोटं आहे सर, लक्षात घ्या. तर कस्टमरचं केअरिंग हा फार महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यातील काही मोजके तुमचे कस्टमर निवडा. तो पार्ट येतो कार्यक्षेत्रामध्ये, तुम्हाला कार्यक्षेत्राचाच पार्ट सांगतो, त्यामध्ये तुम्हाला समजून येईल माझा म्हणण्याचा अर्थ काय. पहिला विषय तो कस्टमर, कस्टमरची गरज काय आणि तुम्ही त्याची समस्या पूर्ण करण्यासाठी काम काय करता. सर आम्ही कस्टमरची गरज ओळखत नाही आहे. सर तुम्ही कस्टमरची गरज ओळखत नाही, तुमची कंपनी मोठी होत नाही. कस्टमरची गरज आणि समस्या ह्या बारकाईने शोधल्या पाहिजेत आणि त्याचं समाधान करणं हे कंपनीची गरज आहे. इथून खरा पॉईंट चालू होतो तुमचा कंपनी हटके बनण्यासाठी, आणि हा हटके पॉईंट तुमच्या कंपनीसाठी एक टर्निंग पॉईंट होऊ शकतो. आणि याच ठिकाणी तुमची कंपनी फार मोठ्या प्रमाणात ग्रोथ घेते, जे की आम्हीही ग्रोथ घेतली आहे. मीही MR होतो, मॅनेजर होतो, नंतर आज CEO झालो, नंतर आज ट्रेनर आहे. एक कारण आहे फक्त, कस्टमरची नीड शोधली साहेब, बस, बाकीचं काही केलं नाही वेगळं. लक्षात घ्या, कस्टमरची गरज काय आणि समस्या काय ह्या गोष्टी सर्वात मोठं कामकाज करा आणि त्याचं समाधान द्या. नुसतंच गरज समस्या शोधू नका, तर त्याचं समाधान पण दिलं पाहिजे. तो तुमच्या कंपनीचा खरा DNA असला पाहिजे. लक्षात घ्या, हा एक पॉईंट झाला कस्टमरचा. दुसरा पॉईंट जसं टीमचा. तुमच्या टीममध्ये तुमच्या गटाचा धरून जर तुमच्याकडे सरासरी 10 MR आहेत गृहीत धरू आपण, 10 MRपैकी एका मॅनेजरकडे 5 MR आहेत असं गृहीत धरू, तर त्या गटाचं वर्तन तुमच्या कंपनीच्या मूल्याचं आहे का?
जर तसं नसेल, जर तुमचं त्या पद्धतीने बसत नसेल तर लक्षात घ्या की तुमचं केअरिंग परफेक्ट नाही आहे किंवा तुम्ही त्यांना त्या पद्धतीनं लर्निंग करत नाही किंवा एज्युकेट करत नाही आहे, हा त्याचा अर्थ निघतो. लक्षात घ्या. जर तुमच्या कंपनीचे मूल्य खराब होत असतील तर ते लक्षात घ्या, MR येतात जातात, मॅनेजर येतात जातात, पण मूल्य नाही जात सर. एकदा एका कंपनीमध्ये जर त्याचे मूल्य किंवा त्याचे व्हॅल्यू जर क्रिएट झाले तर, कारण की तुमच्या कंपनीचे मूल्य हीच तुमची अंतिम शेवटची तुमची प्रॉपर्टी आहे. That is the your, त्याला आपण काय म्हणून लक्षात घ्या की ते तुमची गुडविल आहे. लक्षात घ्या, हे गुडविल तुमचं कायमस्वरूपी राहिले पाहिजे. तुमच्या कंपनीचे व्हॅल्यूज म्हणजेच गुडविल आहे तुमचं आणि ही गुडविल ही तुम्हाला मोठी करत असते. तुमची टीम तुम्हाला बरोबर दररोज असते, हा भाग वेगळा, परंतु कंपनी शेवटी जेव्हा असते त्यावेळेस तुमच्याबरोबर फक्त ह्या गोष्टी असतात, तुमच्या व्हॅल्यूज ह्याच तुमच्याबरोबर असतात. लक्षात घ्या. तर गटाचं वर्तन किंवा तुमच्या टीमचं वर्तन, तुमच्या 5 लोकांचं किंवा 10 लोकांचं किंवा 50 लोकांचं जे काही तुमच्या गटाचं वर्तन तुमचं मूल्यामध्ये बसतं का नाही हे चेक करणं फार गरजेचं आहे. That is the caring. ह्या पद्धतीने तुमच्या कंपनीमध्ये केअरिंग झालं पाहिजे. दुसरी गोष्ट येते लक्षात घ्या की संस्थात्मक काळजी, केअरिंगमधलाच पॉईंट चालू लक्षात घ्या, म्हणजे तुमची कंपनीची काळजी ती लोकं करतायत का, तुमची ऑल ओव्हर टीम तुमची काळजी करते का, त्यात तुमचे कस्टमर पण आले पाहिजे. लक्षात घ्या, तुमचे कस्टमर आले पाहिजे, टीम आली पाहिजे. हे जर काळजी घेत असतील तर लक्षात घ्या नक्की तुमची कंपनी योग्य दिशेने आहे. आणि दुसरा लास्ट पॉईंट येतो केअरिंगमधला, लक्षात घ्या, एक येतो तुमचे पार्टनर्स. तुमच्या कंपनीमध्ये तुमचे पार्टनर्स जे आहेत त्यांना ऑल इन्फॉर्मेशन जाते का? दुसरी गोष्ट, वाजवी खर्च म्हणजे फार मोठा खर्च कुठं तर होत नाही ना, ह्या गोष्टीची केअरिंग घेतली जाते का? हे पॉईंट ह्या केअरिंगमध्ये येतात. लक्षात घ्या सर, तुमची कंपनी हटके बनवण्यासाठी हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे केअरिंग. आता थोडासा पुढचा पॉईंट घेऊया आपण सर. पुढचा पॉईंट काय येतो लक्षात घ्या की लर्निंग. लर्निंग म्हणजे शिकणे, लर्निंग डिसाइड्स your earning. तुमचं लर्निंग केवढं जास्त आहे त्याच्यावर तुमचं अर्निंग मोठं असतं. लक्षात घ्या, यातले 2 पॉईंट फक्त येतात, एक म्हणजे तुमचा विकास आणि दुसरी म्हणजे नाविन्यता. तुमच्या कंपनीमध्ये विकास होतोय का, तुमचा विकास होतोय का तुमच्या कंपनीचा? दररोजचा सेल नाही, मी सेलविषयी गोष्टच बोलत नाही सर आज, मी बोलतोय फक्त एका गोष्टीविषयी किती म्हणजे तुमच्या कंपनीच्या व्हॅल्यूज, याच्यामध्ये तुमचा विकास होतोय का? जर तुमच्या कंपनीमध्ये आस्क फॉर्म्युला वापरतात चाल, आस्क म्हणजे काय, ASK, A means attitude, S म्हणजे स्किल आणि के म्हणजे नॉलेज. तुमच्या कंपनीमध्ये ASK हा फॉर्म्युला भरला जातो का नाही लक्षात घ्या, याची भर घालणं फार काळजी गरज आहे, तेव्हाच तुमच्या कंपनीमध्ये विकास होऊ शकतो. विकास हा फक्त काही तुमच्या सेलवर डिपेंड नसतो. तर पहिला विषय असतो लक्षात घ्या, तुमच्या MRला तुम्ही ॲटिट्यूड शिकवा. अरे झुकायचं नाही कुठं, लक्षात घ्या, झुकायचं नाही, कुठे पैसे द्यायचे नाहीत, आपल्याला इथिकली वर्क करायचं नाही, आपल्याला इथिकल वर्क करून आपल्या तूही मोठा होऊन मीही मोठा होतो, तू ब्रँड हो मीही ब्रँड होतो, आमची कंपनी ब्रँड पद्धतीने काम करत आहे. हा ॲटिट्यूड जोपर्यंत तुम्ही डेव्हलप करत नाही तुमच्या कंपनीमध्ये तोपर्यंत कंपनी नाही मोठी होत साहेब. लक्षात घ्या, हा ॲटिट्यूड डेव्हलप करणं फार काळाची गरज आहे. राहिला विषय नॉलेजचा आणि स्किलचा. स्किल आणि नॉलेज हे तुम्हाला पर मंथ, सॉरी पर वीक तुम्हाला द्यायचं आहे. दर शनिवारी लोकांच्या मीटिंग तुम्ही घेता का? दर शनिवारी लक्षात घ्या, मीटिंग घेता आले पाहिजे तुमच्या MR लोकांच्या, भले ते व्हिज्युअलच्या रिगार्डिंग असू द्या किंवा तुमच्या काही कॉल संदर्भात असू द्या, कशा पद्धतीने कॉल केला पाहिजे, इथिकल कॉल कसा केला पाहिजे, 1 मिनिटाचा कॉल कसा करायचा, 3 मिनिटाचा कॉल करायचा किंवा 10 मिनिटाचा कॉल कसा करायचा, हे तुम्ही त्याला स्किल दिलं पाहिजे.
राहिला विषय नॉलेजचा, लक्षात घ्या. प्रोडक्ट नॉलेज हे स्टेप वाईज स्टेप वाईज येत असतं. दुसरी गोष्ट ॲटिट्यूड. त्या MRला तुम्ही हे शिकवलं पाहिजे की पर्सनॅलिटी तुमची कशी असावी, हे पण एक नॉलेजचा पार्ट येतो, लक्षात घ्या. ते स्किल पार्ट येतो. कम्युनिकेशन स्किल कशा पद्धतीने असलं पाहिजे याची भर घालणं, that is the learning. आणि या कारणासाठी तुमच्या तुमच्या कंपनीमध्ये योग्य ट्रेनर तुम्ही निवडा. मॅनेजर हे ट्रेनर नसतात, मॅनेजर हे सेल्स पर्सन असतात. तर तुमच्या कंपनीमध्ये तुमचा त्या पद्धतीने ट्रेनर असला पाहिजे की जे तुमच्या कंपनीचं ध्येय आहे त्याच्यासाठी तो काम करेल. That is the values. ह्या व्हॅल्यू तुमच्या कंपनीमध्ये डेव्हलप होणं फार काळाची गरज आहे, लक्षात घ्या. नाविन्यता. नाविन्यता म्हणजे तुमच्या कंपनी नवीन नवीन कल्पना होत आहेत का? पहिली गोष्ट, भरपूर लोक म्हणतात की सर, आमच्या कंपनीमध्ये नवीनपणा हा काहीच नाही आहे. मग नवीनपणा नाही तर तुमची कंपनी कसली? सर, लक्षात घ्या, मेडिकल लाईनमध्ये दोन गोष्टी सर्वात मोठं काम केलं जातं. एक म्हणजे इनोव्हेशन, दुसरं म्हणजे मार्केटिंग. तुम्ही इनोव्हेटिव्ह तुमच्या कंपनीत काही प्रोडक्ट असतील, काही पेटंटेड प्रोडक्ट असतील तर भाग वेगळा आहे. तुम्ही इनोव्हेशनमध्ये नक्कीच शिरू शकता, तो तुमच्यासाठी एक स्ट्रॉंग पॉईंट आहे. तुम्ही त्याच्यावर फार मोठा फोकस करा. परंतु 90%, 95% कंपन्यामध्ये सर नाविन्यता हा प्रकार नाही आहे सर. त्या कंपनीमध्ये मार्केटिंग पण म्हणजे नाविन्यतामध्ये नाही आहे. मार्केटिंगमध्ये काही MR घेतले जाते, त्यांना बॅग दिले जाते, तुमचं व्हिजिट दिलं जातं, करा मार्केटिंग. असं कुठं मार्केटिंग असतं का? नाही ना. त्याच्यामध्ये नवीन नवीन कल्पना काय, नवीन कंपनीमध्ये त्याच्यामध्ये येणारी समस्या काय आणि त्या समस्येवर तुमचा उपाय काय, याला म्हणतात नाविन्यता. नवीन कल्पना आणणं, त्याच्यामध्ये समस्या शोधणं आणि त्या समस्येचं सोल्युशन काढणं, याला म्हणायचं नाविन्यता. तुमच्या कंपनी नवीनता आहे का? एक मध्ये एक कंपनी मला भेटली, लक्षात घ्या, त्या कंपनीचा एक मेन बेसिक पॉईंट होता सर. बेसिक पॉईंट होता काय की आमच्या कस्टमरला ब्रँड बनवणं, आमच्या कस्टमरला ब्रँड बनवणं. आम्ही ह्या पद्धतीने कामकाज करतो. आमच्याही काही कंपनीमध्ये आम्ही डॉक्टर लोकांना मोठ्या पद्धतीने वेगळं काही कामकाज करतो. पैसे देत नाही, आधी पिक्चर क्लिअर करतो. पैसे देत नाही सर, कस्टमरला व्हॅल्यू प्रेझेंट करतो. त्याशिवाय त्या कंपनीचा ब्रँड होत नाही आहे ना, ते कंपनी ब्रँड होऊ शकत नाही, लक्षात घ्या. तर लर्निंगचा पॉईंट येतो. दुसरा विषय तो अचिव्हिंग. अचिव्हिंग काय करतायत? तुमच्या कंपनीमध्ये उच्च ध्येय घेतलं जातं का? की बाबा एखादा MR लक्षात घ्या की धरून चला आज आल्यानंतर तो पूर्णपणे साधा आहे आणि काही दिवसानं त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होत आहे आणि तो व्यक्ती फार एक वेगळ्या ॲटिट्यूडमध्ये जगत आहे, त्याला म्हणायचं ध्येय. त्या व्यक्तीचं बदललेलं ध्येय हे कंपनीतून बदललेलं आहे, त्या व्यक्तींना नाही बदललेलं. मग तुमच्या कंपनी त्या पद्धतीने ध्येय बाळगते का? एक MRचा एक पॉईंट होता सांगितला. दुसरा विषय तो लक्षात घ्या की आपण धरून चालू एखादा ब्रँड आहे, एक प्रोडक्ट आहे तुमचा, धरून चला आपण उदाहरण जर कुठलाही लक्षात घ्या की एक पण बुडेसोनाइड आहे, रेसफुल आहे, लक्षात घ्या, गृहीत धरू आपण 2 मिनिटं करता. तर हे ब्रेसफुल जे आहे सेल स्वरूपात बोलत नाही, पिक्चर क्लिअर करतो, सेल स्वरूपात बोलत नाही. तर पिक्चर लक्षात असावं की आपण धरून चला की एखादा ब्रँड घेतला तो आज कमीत कमी मला एक 10 जिल्ह्यामध्ये मला हा ब्रँड पसरवायचा आहे, ब्रँड पसरवायचा, लक्षात घ्या. उच्च ध्येय घेता आलं पाहिजे तुम्हाला. हे एक वर्षाचं ध्येय तुम्ही जो पण घेत नाही तो ते मोठं कामकाज होत नाही. त्या प्रोडक्टला तुमची प्रेरणा मिळाली पाहिजे आणि ही कोणाकोणी मिळू शकते तर MR कोणी मिळू शकते. तर प्रेरणा हा फार महत्त्वाचा विषय, त्यासाठी MR लोकांना ध्येय द्या.
मग MRचं ध्येय तुम्ही पूर्ण करताय का? मग त्या प्रोडक्टचं ध्येय पूर्ण होईल, जे काही तुमचा ब्रँड प्रोडक्ट आहे तो. लक्षात घ्या, पहिले MRचं ध्येय घ्या, त्याचे उच्च ध्येय आहेत का? उच्च ध्येय, उच्च म्हणजे उच्चच ध्येय पाहिजेत, किरकोळ ध्येय घेऊ नका. त्याला काहीतरी शूज द्यायचा आहे, काहीतरी धरून त्याला 1000 रुपये द्यायचे, 500 रुपये द्यायचे, असलं काय फालतूपणा करू नका बाबांनो. करायचं असेल तर लक्षात घ्या, उच्च ध्येय घेऊन कामकाज करा. त्याला शिकवा की नक्की कशा पद्धतीने तुला कामकाज करायचं, काय करायचं आहे. त्यासाठी त्याला जबाबदारी पण द्या आणि त्यासाठी त्याला प्रेरणाही द्या. ह्या प्रेरणा तुमच्या कंपनीमध्ये द्यायला पाहिजेत. प्रोडक्ट ट्रेनिंग हे इम्पॉर्टंट पार्ट नाही आहे सर, त्याला प्रेरणा देणं फार महत्त्वाचं आहे. That is the motivation. हे मोटिवेशन त्याच्या ध्येयासाठी द्या. तुमच्या कंपनी जेव्हा MR येतो तेव्हा तुम्ही त्याचं ध्येय लिहून घेता का? नाही घेत साहेब. कुठलीही कंपनी करत नाही, आम्ही करतो फक्त. त्या MRच्या ध्येयावर आम्ही दोन कितीतरी पटीने काम करतो सर, 200% नाही, त्याच्यापेक्षा जास्त काम करतोय सर. जबाबदारीने घेतो काम. उत्तरदायित्व, दुसरा पॉईंट अचिव्हिंगमधला उत्तरदायित्व. जर एखाद्या व्यक्तीला आपण उत्तर म्हणजे त्याला काय आपण जबाबदारी दिली असेल तर तो पूर्ण करतो का? लक्षात घ्या. तर जर आपण त्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करत असेल तर त्याला पळावंच लागेल, तो पळतो पण. लक्षात घ्या, सेल हा त्यातला फक्त एक, लक्षात घ्या, एक पार्ट आहे. मार्केटिंग ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि मार्केटिंग हे त्या व्यक्तीने करता आलं पाहिजे. त्याला उत्तर, ते जबाबदारी त्याने उतरली पाहिजे. बाबा मी I am a sales person and marketing person, ह्या दोन्ही गोष्टींनी तो ओपन झाला पाहिजे. लक्षात घ्या, हे उत्तरदायित्व जो पण घेत नाही ना, त्याशिवाय त्याला कृतिशीलता येत नाही. तिसरा पॉईंट येतो लक्षात घ्या अचिव्हिंगमधला, प्रेरणा आली, उत्तरदायित्व आणि कृतिशीलता. त्याच्यामध्ये कृतिशीलता आली का, हा गुण त्याच्यामध्ये डेव्हलप करत घेतो जेव्हा त्या गोष्टीमध्ये सर्वात मोठा फोकस केला जातो तेव्हा. That is the achieving point. नंतर शेवटचा पॉईंट लक्षात घ्या, तो विषय शेअरिंग. शेअरिंग म्हणजे काय की तुम्ही त्याला ज्ञान शेअर करता का? जे नवीन अपडेशन आलेलं आहे तुम्ही त्याला शेअर करता का? नाही करत सर. कुठल्या कंपनीमध्ये त्या MRशी कोणीही बोललं जात नाही, त्या मॅनेजरशी कोणीही बोललं जात नाही. फक्त तो तू मला सेल फक्त दे, बस प्रश्न मिटला. असं कुठं असतं का? सांघिक काम झालं पाहिजे. म्हणजे काय, सर्वांनी मिळून मिसळून कामकाज केलं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही दर शनिवारी मिटिंग घेतल्या पाहिजे की आपली कंपनी नक्की ह्या आठवड्यामध्ये काय आपली 1%, 0.1%, 2% काय ग्रोथ झाली का हे सांगा. That is share करा यार तुम्ही. हे गोष्टी केल्या जात नाही. सहकार्याने तुम्ही जे काय तुमचे टीम आहे त्यांना आपण प्रोत्साहन देतो का? तर नाही देत प्रोत्साहन. लक्षात घ्या, कंपनीमध्ये ह्या कुठलाही प्रकार घेतला जात नाही, दमून जातात. लक्षात घ्या, मॅनेजर ओनर लोक हे दमून जातात. नाही साहेब, हे दमायचं फील्ड नाही आहे. आपलं यंग एज आहे, ह्याच वयामध्ये सर्व काही कामकाज करायची वय आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्ही शेअरिंग केलं पाहिजे, तुमचं ज्ञान शेअर केलं पाहिजे, तुम्ही सांघिक शक्ती जी आहे ती तुम्ही डेव्हलप करता आली पाहिजे. That is the sharing. He sharing होतं का नाही? आणि नंतरचा पॉईंट येतो लक्षात घ्या, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय काय? तुम्ही जिथं काम करताय तिथं काही तुमचे नियम पाळले पाहिजेत, कायदे पाळले पाहिजेत, नैतिकता जपली पाहिजे आणि वचनबद्धता असली पाहिजे आपल्या आपल्या कामाशी, आपल्या आपल्या कस्टमरशी आणि आपल्या आपल्या व्यक्तीशी. हे जेव्हा तुम्ही हे काम करचाल तेव्हा तुमच्यामध्ये ते सोशल रिस्पॉन्सिबिलिटी डेव्हलप झाली पाहिजे. हा लक्षात घ्या, हा क्लास आहे ना फार महत्त्वाचा विषय लक्षात घ्या. याच्यामध्ये तुमचं आलं पाहिजे केअरिंग, शेअरिंग, लर्निंग, अचिव्हिंग आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. हा जेव्हा क्लास तुम्ही डेव्हलप करताना तेव्हा तुमच्या कंपनीमध्ये एक वेगळ्या पद्धतीची ग्रोथ होते. हा दुसरा आणि लास्ट एक विषय, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लक्षात घ्या, ह्या पॉईंटमध्ये जेव्हा तुम्ही कामकाज करता तर ह्या पॉईंटमध्ये सर्वात मोठा विषय तो कार्यक्षेत्र. कार्यक्षेत्र म्हणजे काय लक्षात घ्या, तुम्ही नक्की कोणत्या क्षेत्रात काम करत आहात. तुम्ही म्हणताल फार्मा फील्डमध्ये, पण फार्मा फील्डमध्ये कुठं?
तर तुम्ही म्हणताल मी सर गायनॅकमध्ये काम करतो, ऑर्थोमध्ये काम करतो, डर्मामध्ये काम करतो किंवा पेडियाट्रिक आहे, नंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. नाही, जर तुम्ही त्या पद्धतीने कामकाज करत असाल तर लक्षात घ्या, तर तुम्ही ऑल ओव्हर सगळ्या फील्डमध्ये काम करताय. म्हणजे सगळे डॉक्टर आपले म्हणताय, GP पण माझाच आहे, ऑर्थो पण माझा आहे, गायनॅक पण माझा आहे, डर्मा पण माझा आहे, ऑल ओव्हर फील्ड सगळं माझं आहे. कसं शक्य आहे की तुमचं जोपर्यंत एखादं कार्यक्षेत्र जोपर्यंत तुम्ही निवडून कामकाज करत नाही आहे तोपर्यंत तुमच्या कंपनीमध्ये एक स्पेसिफिकेशन येत नाही. आणि विशिष्ट क्षेत्र जेव्हा तुम्ही निवडून काम करता तेव्हा तुमच्या कंपनीमध्ये विशिष्ट क्षेत्र लक्षात घ्या, एक स्पेशल निवडा, गायनॅक, ऑर्थोपेडिक जे काय तुम्हाला निवडायचे निवडा, लक्षात घ्या. सगळे फील्ड अतिउत्तम आहेत, काही अडचण नाही. विशिष्ट क्षेत्र निवडून त्याच्यावर आपला प्रभाव पाडणे, त्या क्षेत्रावर प्रभाव पाडणे, तेव्हा तुमच्याकडे तुमच्या ज्या काय तुमचं ब्रँडिंग करायची पद्धत आहे ना ते त्या ठिकाणी डेव्हलप होते. आता विषय येतो लक्षात घ्या की कार्यक्षेत्र निवडण्याची पद्धत हे कायमस्वरूपी सेंट्रिक पद्धतीने असली पाहिजे. म्हणजे काय, टीम, सिस्टीम, टीम आली पाहिजे तुमच्या लक्षात घ्या, प्रोडक्ट आला पाहिजे, कस्टमर आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कंपनी ती ओनर येते. ह्या 5 पॉईंटपैकी जर विचार केला तर तुमच्या ह्याच्यामध्ये ओनर हा पॉईंट सोडून द्या, का तर ओनरवर कोणी आजच्या घडीला सेंट्रिक पॉईंट म्हणून कोण काम करत नाही. एक पतंजली कंपनी होती, त्यांनी फक्त सेंट्रिक पॉईंट म्हणून काम केला, प्रश्न मिटला. पण बाकी जेवढ्या काही मार्केटमध्ये ज्या काही कंपन्या ओपन झाल्या तेवढ्या काही कस्टमर सेंट्रिक आहेत, काही प्रोडक्ट सेंट्रिक आहेत, काही कंपन्या म्हणतात की आम्ही टीम सेंट्रिक आहे. ह्या तीन गोष्टी सर्वात मोठा फोकस केला जातो, ना की ओनरवर फोकस केला जात नाही. आणि लास्ट म्हणजे कंपनी कंपनी सेंट्रिक आहे. म्हणजे 4 पॉईंटपैकी कुठं ना कुठे फोकस केला जातो. लक्षात घ्या, ओनर सेंट्रिक कधी कंपनी काम करत नाही. मग तुमची विशिष्ट क्षेत्रात कोणती कंपनी काम करते? प्रोडक्ट हा इम्पॉर्टंट विषय नाही आहे. या ठिकाणी तुम्ही नक्की कोणत्या प्रकारचं कार्यक्षेत्र घेऊन काम करतात, सेंट्रिक पॉईंट कोणता, कस्टमर आहे का, टीम आहे का, प्रोडक्ट आहे का, कंपनी आहे. ह्या 4 पॉईंटपैकी जोपर्यंत तुम्ही फोकस करत नाही तोपर्यंत तुम्ही पुढच्या दिशा मिळत नाही तुम्हाला. हे कार्यक्षेत्र पहिले निवडता आलं पाहिजे. लक्षात घ्या, हे 6 अश्व आहेत कंपनीचे, 6 हे 6 घोडे आहेत. लक्षात घ्या, हे 6 घोडे आहेत. कार्यक्षेत्र, तंत्रज्ञान, पद्धती, नंतर तुमचं हे दर्जा आहे, नाविन्यता आणि ब्रँडिंग. हे 6 घोडे जर समान पद्धतीने पडले ना, नक्की तुमची कंपनी ग्रोथ होणार. तुमची कंपनी हटके बनण्यासाठी तुम्हाला कोण रोखू शकत नाही सर. पहिला विषय तो कार्यक्षेत्र. तुम्ही एक सेंट्रिक पॉईंट निवडा कोणता तरी, टीम असू द्या, कस्टमर असू द्या, कंपनी असू द्या किंवा तुमचा प्रोडक्ट असू द्या, ह्या 4 पैकी कोणताही एक पॉईंट निवडा, लक्षात घ्या. तर ती काळाची गरज आहे, ह्याच पद्धतीने कामकाज करा. त्याच्या पुढचा येतो तंत्रज्ञान. तुम्ही म्हणताल की सर आमच्याकडे तंत्रज्ञान काय आहे, तर लक्षात घ्या, आज कुठल्याही कंपनीकडं, ज्या काही छोट्या कंपन्या काम करतात यांच्याकडे कुठलंही तंत्रज्ञान नाही आहे, खरंच नाही आहे. लक्षात घ्या, एक काळ सांगतो, लक्षात घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळातसुद्धा जशी पद्धत होती त्याच्यापेक्षाही थोडंसं काही वेगळ्या पद्धतीनं काही नियोजन केलं. जसं की वाघनखे शोधून काढले किंवा एक वेगळ्या पद्धतीनं गनिमी काव्यानं कसं लढायचं, हे ते प्रकार शिकवलं गेलं. लक्षात, हे काय, हे तंत्रज्ञानच आहे. त्या काळात काय वेगळं काही नव्हतं, लक्षात घ्या. तंत्रज्ञान त्यांनी स्वतःहून डेव्हलप केलेला विषय होता, ते हुशार होते, लक्षात घ्या. म्हणून तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत ते. ओके, एक त्याच्यानंतर त्याच्या आधीच एक काळ थोडासा काळ होता इब्राहिम लोधीनं, लक्षात घ्या, जुना काळ सरासरी 1528ची गोष्ट घटना आहे. इब्राहिम लोधी भरपूर आपल्या भारत देशावर राज्य होते त्याचं, आणि त्या राज्यामध्ये त्याच्यावर आक्रमण केलं तर बाबरनं, सरासरी 1528 समथिंग आहे ते किस्सा लक्षात येतो. तर इब्राहिम लोधीकडे भरपूर सैन्य होतं, परंतु बाबरकड होते तूपगोळा.
त्या काळामध्ये तोप गोळ्यांना मारा केल्यामुळे काय झालं, हत्ती सगळे बिथरले. कारण का त्यावेळेस हत्तीचा काळ होता, हत्ती भरपूर होते, लक्षात घ्या. त्यांना म्हटलं, इब्राहिम लोधीला वाटलं की माझ्याकडे भरपूर सैन्य आहे, भरपूर हत्ती, मी काय हरत नाही, लक्षात घ्या. पण त्यांच्याकडे होतं, बाबरकडे होतं तोप गोळा, नवीनच आयटम आला होता, लक्षात घ्या. तर ते तोप गोळा मारल्यामुळे हत्ती सगळे भितरले. भितरल्यामुळे काय झालं, सगळे सैन्य हत्तीने मारून टाकलं, त्यांच्या त्यांच्या हत्तीने मारून टाकलं. त्यामुळे काय झालं लक्षात घ्या, इब्राहिम लोधी हारला, त्या ठिकाणी बाबरचं राज्य आलं, लक्षात घ्या. सेम त्या कंडिशन, आताची कंडिशन घ्या, नरेंद्र मोदी साहेबांचं उदाहरण घ्या. त्या व्यक्ती त्या यांनी काय केलं लक्षात घ्या, त्यांनी पूर्णपणे सगळं स्वतःचं मार्केटिंग केलं, मार्केटिंग प्लस तंत्रज्ञान, तंत्रज्ञान वापरलं गेलं साहेब, त्यांनी पूर्णपणे सगळा पक्का वापर केला, निवडून आले. 2014ची घटना आहे, आज 2023 आहे, लक्षात घ्या. तर कशामुळे आले, तर तंत्रज्ञान. मग तुमच्या कंपनीत असं काय घटना आहे की जेणेकरून तुमच्या कंपनी, तुमचा कस्टमर तुमच्याबरोबर जॉईंट होईल. जसं अभिमन्यूला 7 बाजून घेरलं होतं, 7 बाजून घेरलं होतं, तसं तुमच्या कस्टमर तुम्हाला 7 बाजून घेरता आलं पाहिजे. जर जेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने कामकाज करचाल तेव्हा तुमचं तंत्रज्ञान त्या पद्धतीने कामकाज करेल, लक्षात घ्या. पद्धती म्हणजे काय लक्षात घ्या, एक कार्यपद्धती हा प्रकार आहे. तुमच्या कंपनीमध्ये तुमची कार्यपद्धती काय, तुम्ही म्हणता की माझा महिन्याचा सेल 7 लाख आहे, 8 लाख आहे, 10 लाख होईल, ते जे यश आहे तात्पुरतं यश आहे. पिक्चर क्लिअर करतो, 10 लाख 20 लाख सेल आहे, हे तात्पुरतं यश आहे. तुम्ही जर कायमस्वरूपी समस्यावर फोकस करत असाल की ह्या महिन्यामध्ये 10 लाख झाला पाहिजे, ह्या महिन्यामध्ये 5 लाख सेल झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी जीवाच रान करायचं, लक्षात घ्या, नाही. तुम्ही सिस्टीम डेव्हलप करा, तुमच्या कार्याची सिस्टीम डेव्हलप करा, कार्यपद्धती डेव्हलप करा, तेव्हा तुमच्या कंपनीमध्ये एक वेगळ्या प्रकारची ग्रोथ किंवा वेगळ्या प्रकारची नाविन्यता येईल, लक्षात घ्या. नुसतंच फक्त फिगर घेऊन उपयोग होत नाही, ध्येय घेऊन पण उपयोग होत नाही, लक्षात घ्या. त्याला सिस्टीम पण लावता आली पाहिजे. म्हणतात ना, लक्षात घ्या, पद्धतीचा विचार न करणारी लोक समस्या सोडवण्यासाठी काही वेळ यशस्वी होतीलही, पण ते टिकत नाहीत. एखादी गोष्ट खास करण्याची पद्धत म्हणजे कार्यपद्धती, काहीतरी खास पद्धत वापरली गेली पाहिजे, लक्षात घ्या. तेव्हा तुमच्या कंपनीमध्ये सिस्टीम बनते आणि सिस्टीम ही कायमस्वरूपी लॉंग टर्म असते, तात्पुरती नसते. मग ते टीमसाठी असू द्या किंवा तुमच्या प्रोडक्टसाठी असू द्या किंवा तुमच्या कंपनीसाठी असू द्या, जे काय सध्या लक्षात घ्या, ह्या कारणासाठी तुमची पद्धत वापरता आली पाहिजे. दुसरा विषय तो 6 सिग्मा, that is the दर्जा. तुमच्या कंपनीमध्ये 6 दर्जा जर मेंटेन करायचा असेल, तुमच्या कंपनीचे काही एक व्हॅल्यू जर मेंटेन करायचे असतील तर दर्जा मेंटेन करता आला पाहिजे. मग नक्की दर्जा काय लक्षात घ्या, 6 सिग्मा मेथड त्याला म्हणतो आपण. तुम्ही डिफाईन करा, तुम्ही जर गुगलवर गेला तर तुम्हाला 6 सिग्मा मेथड तुम्हाला समजून येईल. पहिले डिफाईन करा तुमचा प्रॉब्लेम काय, त्याच्यानंतर त्याला मेज्युअर करा, मेज्युअर केल्यानंतर त्याला ॲनालिसिस करा, इम्प्रूव्ह करा आणि त्याला कंट्रोल करा. लक्षात घ्या, मोटोरोलानं ही पद्धत वापरली होती, मोटोरोला पहिल्या काळात सर्वात मोठा ब्रँड बनला गेला, 6 सिग्मा मेथड वापरली होती. दुसरी गोष्ट, ते GM Ford ही कंपनी लक्षात घ्या, त्या कंपनी तोच वापरला, जनरल मोटर ह्या कंपनीनं ही पद्धत वापरली होती आणि आताच्या काळात जिओने ही पद्धत वापरली होती. ह्या घटना सगळ्या ज्या आहेत ते 6 सिग्मा रिलेटेड आहेत. त्यावेळेस तुमचा दर्जा फायनल होतो. तुम्ही ह्या पद्धतीने शिरू शकता. लक्षात घ्या, हे छोटा व्हिडिओ बनवू शकत नाही, थोडा मोठा बनतोय, प्लीज 1-2 मिनिट फक्त. नंतरचा विषय लक्षात घ्या, नाविन्यता. नाविन्यता म्हणजे काय, छोट्या कंपन्या ह्या ग्राहकाकडे जातात, पण मोठ्या कंपन्या ह्या कायमस्वरूपी ग्राहकाच्या ग्राहकाकडे जातात. त्यामुळे त्या कंपन्या नाविन्यता शोधून आणतात. छोट्या कंपन्या ह्या ग्राहकाकडे जातात म्हणजे आपण डॉक्टरकडे जातो, पण ज्या मोठ्या कंपनीत ना त्या पेशंटकडे जातात.
म्हणजे कस्टमरचा कस्टमर. तुमच्याकडे अशी काही सिस्टीम आहे का? तुमच्याकडे अशी काय पद्धत आहे का? किंवा तुमच्या कंपनीमध्ये अशी काही नाविन्यता शोधून काढलेली आहे का? ही शोधा साहेब. नाविन्यता हा यातला फार महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि लास्ट पॉईंट लक्षात घ्या, ब्रँडिंग. ब्रँडिंग म्हणजे दुसरं तिसरं काही नाही सर, फक्त तुमच्या मूल्यांची जपणूक. तुमची जी मूल्य आहेत, व्हॅल्यूज आहेत, ह्या जपल्या गेलेत का, ह्याची जपणूक करणं म्हणजे ब्रँडिंग करणं. ब्रँडिंग हा एक वेगळा विषय. हे सगळे कंपनीचे पॉईंट येतात, हे सगळे टीमचे पॉईंट येतात आणि इकडे जो पॉईंट येतो तो पूर्णपणे येतो लक्षात घ्या याच्यासाठी, ओनरसाठी, म्हणजे दिशाहीन ओनरसाठी लक्षात घ्या. मग दिशाहीन ओनर जर थांबला, दुसरी गोष्ट तुमच्या कंपनीमध्ये टीम ही जर योग्य पद्धतीने काम करायला लागली आणि तुमच्या कंपनीमध्ये जर तुमची कंपनी ह्या सहा क्षेत्रामध्ये म्हणजे सहा अश्व घेऊन जर कामकाज करायला लागली, नक्कीच कंपनी सर तुमचे हटके बनणार. यातले काही पॉईंट मिसिंग झाले आहेत लक्षात घ्या. हे पॉईंट तुम्हाला काही परत काही एका दुसरा व्हिडिओनंतर रिपीट करतो मी तुम्हाला त्या गोष्टी. थोडं पुढचं बघण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यामध्ये यश मिळेल. काही गरज लागली तर बिंदास कॉल करा. Thank you, thank you.